हे पेढा पूर्ण जसं सार आहे ना, तसा हा लटका संसार आहे. संसार हा मायारूपी, हे संसार खोटा आहे आणि भगवंताचं नाम सार आहे. आता प्रमाण बघा, हे आता ही सुरुवातीलाच पाहिजे होतं. भगवंताचं नाम हे सार आहे, म्हणून आज नाम प्रकरणातील पहिला अभंग घेतला. कशासाठी? माझं काम आहे फक्त पंतरवाळी ठेवायचं. उद्यापासून मोठमोठे महाराज येणार आहेत आणि त्याच्यावर अगदी सुग्रास असं पाची पकवानाचं अन्न तुम्हाला खायला भेटणार आहे, म्हणजे ज्ञान. आणि सर्वांनी मायबापानो ही अगदी बकऱ्यापर्यंत एवढा मैदान भरून जागा महाराज कमीच पडेल. का कमी पडेल? आमच्या खुडूस परिसरामध्ये सुरुवातीला असं वाटत होतं, पण पुन्हा जागा बकऱ्यांचा वागर पलीकडे टाकावी लागली, असं परिस्थिती होती. म्हणून मायबापानो भगवंताचं नाम हे सार आहे, म्हणून बाकीचा विचार करू नका, भगवंताचं नाम चिंतन घ्या. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं. आज दुसरं काय करायचं आहे? भगवंताचं नाम.
हे मामाच्या नावाचंच का चांगलं बोलायचं बघा माय बापानो. ज्या वेळेस मामाचा भंडारा उत्सव चालू होता आणि मामाचा भंडारा उत्सव चालू असताना मायबापानो त्या भंडारा उत्सवामध्ये अनेक कार्यक्रम होते, अनेक कार्यक्रम होते. गोव्याचा कार्यक्रम असतील, भेदिक असेल, अनेक प्रकारचे कार्यक्रम होते त्या ठिकाणी. भजनी मंडळाचा कार्यक्रम होता. परंतु मायबापानो त्या ठिकाणी नामांकित असा कर्नाटक परिसरातील कीर्तनकार गोंधळी बुवा मायबापानो, नारायण बुवा गोंधळी, आणि हा नामांकित कीर्तनकार होता. मामाने फक्त जयराम पाटलाला सांगितलं, त्या कीर्तनकाराला निमंत्रित दिलं आणि आपल्या या ठिकाणी या भंडारा उत्सवासाठी कीर्तन त्यांचं ऐकण्याची इच्छा सर्वांनाच होती, कारण प्रख्यात कीर्तनकार असल्यानंतर ऐकावं असं वाटतं. आणि मायबापांनो जयराम पाटील त्या ठिकाणी गेलं आणि गेल्यानंतर त्या नारायण गोंधळ्याला मायबापांनो त्या ठिकाणी निमंत्रित केलं आणि सांगितलं, ह्या बॉक्सला आवाज द्या घेऊन, आवाज देऊ, बॉक्सला आवाज द्या तेवढा.